रायगड बघायला दोन दिवस लागतात. शिवाजी महाराजांनी हे पत्र वाचलं आणि एकशे पंचेचाळीस निवडक सरदार घेतले आणि जावळीवरती जाऊन तीन महिने वेढा चालू होता. सहा राण्यांचे सहा माल एका पद्धतीने बांधलेले आहेत. या अंतराचं एक वैशिष्ट्य असं आहे, चारी कोपऱ्यातून कुठून जरी टिचकी वाजवली, कागद फाडला तरी आवाज तिथून जातो. त्या मातेला तर किती आनंद झाला. महाराज म्हणायचे, जो आगीला भीत नाही तो शत्रूला कधी भिवू शकत नाही. हिरोजी इंदुलकर इथून निघून आपल्या गावाकडे गेले. स्वतःचा जमीन वाडा घरदार विकलं, रायगडावरती आले, एका झोपडीत राहिले आणि किल्ला महाराजांना बांधून दिला. जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे तडपत राहतील तोपर्यंत केलेली बांधकामं वर्षानुवर्ष राज तुम्हाला जशी तशी पाहण्यासाठी मिळतील. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवतीर्थ रायगड किल्ल्यावरती तुमच्या ग्रुपचं मी संकेत सुरेश अवकीरकर सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख करून देतो, संकेत सुरेश अवकीरकर गेल्या दहा बारा वर्ष रायगडावरती गाईड म्हणून काम करत आहे. रायगड आपण पाहिला असेल किंवा नसेल, पण किल्ला पाहणार आहात ही किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. रायगडाची समोरची बाजू जे शिवभक्त पायी या रायगडावरती दोन हजार तीनशे साठ पायऱ्या चढून या किल्ल्यावरती येतात, ही किल्ल्याची समोरची बाजू आहे. दादा, रायगडाचा पूर्णपणे वरचा परिसर हा शंभर एकराचा आहे आणि खालून ते वरतीपर्यंत साडेबाराशे एकराचं क्षेत्रफळ या रायगडाचं आहे. रायगड बघायला दोन दिवस लागतात, एवढा मोठा किल्ला आहे. साहेब, या दोन दिवसामध्ये तुम्ही या किल्ल्यावरती काय पाहणार? अकरा तलाव, तीनशे पन्नास इमारतींचं बांधकाम, चौऱ्याऐंशी पाण्याचे हौद अशा रायगडावरती तुम्ही दोन दिवसामध्ये रायगडावरती अकरा तलाव, तीनशे पन्नास इमारतींचं बांधकाम आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि अकरा तलाव हे दोन दिवसामध्ये किल्ल्यावरती पाहणार. या गडाच्या दिशा असेल, पूर्वेच्या बाजूला भवानीचं मंदिर आहे, पश्चिमेच्या बाजूला हिरकणीचा गड आहे, दक्षिणेच्या बाजूला रोपवे प्रकल्प आहे, उत्तरेच्या बाजूला टकमक टोक पॉईंट आहे. ही चार टोकं बघायला एक दिवस लागेल आणि आतला भाग बघायला एक दिवस, असा रायगड बघायला दोन दिवस लागतील. साहेब, रायगड छत्रपती शिवाजी राजांनी पहिला किल्ला जिंकला आणि नंतर स्वराज्याची राजधानी म्हणून बांधली होती. पण ज्यावेळी शिवाजी राजांनी हा डोंगर जिंकला ना, त्यावेळी या डोंगराचं नाव काय होतं? रायरीचा डोंगर. हे इतिहासाच्या पुस्तकात कुठे कुठेतरी तुम्ही वाचला असाल. रायरी, जंबुदी, काश्मीर, तनस, रासीबाटा, पूर्वेकी जिब्राल्टर, रायरीचा डोंगर, भुईरीचा डोंगर आणि रायगड हे शेवटचं नाव होतं. या गडाला पूर्वी चौदा नावाने ओळखलं जायचं. ज्यावेळी शिवाजी राजाने हा किल्ला जिंकला त्यावेळेच नाव होतं रायरीचा डोंगर. पण हा डोंगर महाराजांनी कोणाकडे जिंकला? तर हा समोरचा डोंगर आहे ना, त्याचं नाव आहे घुईरीचा डोंगर आणि याच डोंगराच्या पाठच्या बाजूला आहे प्रतापगड. पाहिला असेल प्रतापगड, सत्तर किलोमीटर लांब प्रतापगड इथून आहे. आता प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते कोकण दिव्याच्या उतारापर्यंत या डोंगराच्या खालचा भूभाग याला जावळीचं खोरं असं म्हटलेलं आहे. जावळीचं खोरं इतकं घनदाट जंगल आहे की दुपारची सूर्याची किरण त्या जंगलामध्ये पडत नाही. शिवाजी राजांनी ज्यावेळी हा डोंगर जिंकला त्यावेळी त्या जावळीचे चंद्रराव मोऱ्यांकडे होता. मोरे कोण होते? मराठी सरदार होते. पण मराठी होते पण ते आदिलशाहीच्या दरबारात चाकरी करत होते आणि चाकरी करत असताना हे जावळीचं खोरं आणि हा रायरीचा डोंगर त्यांच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी त्या मोऱ्यांना पत्र पाठवलं खलिदा की मोरे तुम्ही आमच्यात तुम्ही आमच्यात या, आपण दोघे मिळून स्वराज्य उभं करू. मोरे फार उर्मट गर्विष्ठ स्वभावाचे होते.
मोऱ्यांनी उलट पत्र पाठवलं की तुम्ही कसले राजे, याला जावळीत भाल गावली, तुम्ही उद्या यायचे असेल आजच या, जावळीचा दारुगोळा तुमच्यासाठी सज्ज आहे. शिवाजी महाराजांनी हे पत्र वाचलं आणि एकशे पंचेचाळीस निवडक सरदार घेतले आणि जावळीवरती जाऊन तीन महिने वेढा चालू होता. आणि त्या जावळीचे चंद्रराव मोरे यांचा चुलत हनुमंतराव मोरे काकडे सरदारांच्या हस्ते मारला गेला आणि मोरा भ्याड घेऊन पळून आला. त्या रायगडाच्या पायथ्याशी येऊन आपल्या राजाला शरण गेला. शरण आलं त्याला मरण नसतं. शिवाजी राजांनी त्याला सोडला आणि हा किल्ला पंधरा मे सोळाशे छप्पन ला आपल्या ताब्यात जिंकून घेतला. ज्यावेळी महाराजांनी हा गड जिंकला त्यावेळी सर्वप्रथम तर शिवाजी महाराजांनी या रायरीला पाहिली आणि या रायरीने आपल्या राजाला पाहिलं. त्याच वेळी महाराज म्हणाले, राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट, चौतारे पहा गडाशीकडे तासल्याप्रमाणे, दिडगा उंच दौलताबादाच्या दशगुणी उंच, ऐसे देखुनी राजे संतुष्ट झाले आणि तख्तास बोलिले हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजधानीसाठी शिवाजी राजांनी ही योग्य अशी रायगडाची जागा निवडली होती. किल्ला बांधायला चौदा वर्ष लागली होती. चौदा वर्षात या रायगडावरती अकरा तलाव चौऱ्याऐंशी टाक्या बांधल्या. लागणारा दगड वगैरे हा गडाच्या पायथ्यासून आणणे शक्य नव्हता. किल्ल्यावरतीच महाराजांनी काढला. किल्ल्याच्या बांधकामास वेळ झाला. वाळू सिमेंट पूर्वी काही नव्हतं. चुना, सिसा आणि गुळ या तीन पदार्थामध्ये किल्ल्याचे बांधकाम महाराजांनी केले. पूर्ण गडावरती सागवानी लाकडं, कुंभाराची कवळं, पैठणी कापडं, वरती पूर्ण छप्पर होतं. चारशे वर्षांपूर्वी या रायगडाचं काय वैभव असेल साहेब, कल्पना करायची गोष्ट आहे. पण अखेर हा किल्ला इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. दहा मे अठराशे अठराला कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी हा रायगड उद्ध्वस्त केला. अकरा दिवस हा किल्ला जळत होता. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे सगळं गडावरचं जाळून लाकडी बांधकाम जळून गेले दादा. आता आपण इथून किल्ला पाहण्यासाठी म्हणजे पॉईंट पाहण्यासाठी सुरुवात करणार. ज्या दरवाज्यातून तुम्ही वरती आलात त्या दरवाजाला मेणा दरवाजा असं म्हटलेलं आहे. मेणा म्हणजे काय? शिवाजी महाराजांच्या ज्या राण्या होत्या मेण्यामध्ये म्हणजे पालखीत बसायच्या आणि किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला मेण्यातून येण्या जाण्या करायच्या. मग त्या गेटला मेणा गेट असं म्हटलेलं आहे. हे सहा राण्यांचे सहा महल आहेत. शिवाजी राजांना राण्या होत्या आठ. त्यांची नावं सईबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, सकवारबाई, पुतळाबाई. राजांच्या आठ राण्यांची आठ नावं. पण या रायगडावरती तुम्हाला तर सात महाल पाहण्यासाठी मिळतील. मग सहा महाल इथे आहेत, मग दोन राण्या राहत होत्या कुठे? रायगड किल्ला ही राजांची राजधानी होती. पण वैशिष्ट्य म्हणजे सईबाईंचं, सईबाईंनी रायगड किल्ला पाहिला नव्हता. या रायगडाने सईबाईंना पाहिलं नव्हतं आणि सईबाईंनी रायगडाला पाहिलं नव्हतं. सोळाशे एकोणसाठला सईबाईंचं निधन ज्यावेळी शंभूराजे लहान असताना त्यांचं सईबाईंचं निधन सोळाशे एकोणसाठला राजगड किल्ल्यावरती झालं. आणि या रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गाव आहे, त्या गावामध्ये नऊ एकराचा वाडा बांधला. कोणासाठी? तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब त्या रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गावामध्ये राहायच्या आणि त्यांच्या सेवेसाठी राजांची तिसरी आणि पुतळाबाई खाली पायथ्याला ठेवण्यात आलेली. उरलेल्या सहा राण्या गडावर राहायच्या.
मोठ्या घराण्यातल्या महाराजांनी मुली केल्या. मोहिते, निंबाळकर, जाधव, इंगळे, शिर्के, विचारे ही घराणं त्या काळात मोठी होती दादा. एक गाव खूप मोठा, त्या गावातली जर मुलगी केली त्या सरदाराची किंवा मावळ्याची, मोहितेंची किंवा निंबाळकरांची, तर त्या गावातली लोक त्या माणसाला जुळालेली. आपल्याला कधी आड अडचण आली, आपण त्याला शंभर टक्के साथ मारली, शंभर टक्के तो आपल्याला हात देणार, येणार आपल्या मदतीला. आणि जरी आला नाही तर तो आपला सोयरा, आपल्याशी विरोध जाऊ शकत नाहीये. महाराजांनी आठ राण्या केल्या, गडावरती सहा राहायच्या, त्यांची सहा घरं आपण पाहणार आहोत. दोन जाळी लोळलेले खड्डे आणि मधला खड्डा ओपन पाण्यासाठी. साहेब, जे मध्ये जे दगडाचं झाकण आहे ना, तशी त्याच्यावरची झाकणं होती. ही ग्रिलच्या आत्ता टाकलेली लोखंडी जाळी, बघ, ही दगडावरची त्याच्यावरती पूर्वी झाकणं होती. याला धान्य कोठार असं म्हटलेलं आहे. महाराजांच्या काळात धान्य कोठार. तुम्हाला खरं धान्यांचं कोठार पाहायचं असेल तर कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला पहा. सगळ्यात मोठे दादा खड्डे आहेत. वरून टाकायचं धान्य, खाली दरवाजा खाली पाहिजे तेवढं काढलं जायचं. चारशे वर्षापूर्वी त्या रायगडावरती तसं नव्हतं. रायगडावरती कसं होतं, एमर्जन्सी धान्य कोठार. कदाचित रायगडाला वेढा पडला दोन तीन महिन्याचा असायचा. जेवढे मावळे किल्ल्यावरती आहेत पुरेल इतकं धान्य साहेब इथे ठेवलं जायचं. बाकी दिवस धान्य रायगडाच्या पायथ्यासून गडावरती यायचं. एमर्जन्सी फक्त धान्य कोठार. पण महाराजांच्या नंतर या किल्ल्यावरती साहेब पेशवे आले, बाजीराव पेशवे. त्या पेशव्यांनी इथे काय केलं, कैद्यांची कोठडी म्हणून उपयोग केली. चोरी, लबाडी, गुन्हेगारी, पितुरी, गद्दारी करेल सात दिवस ठेवायचं. सातव्या दिवशी गुन्हेगारांनी गुन्हा कबूल नाही केला, आठव्या दिवशी बाहेर काढायचं, गोंत्यात भरून टकमटोकाने कडेलोट केलं द्यायचं. हे पेशव्यांच्या काळात कैद्यांची कोठडी आणि महाराजांच्या काळात धान्यांचे कोठार, शिवकाळातले धान्य कोठार.
कोठार.
पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा वीस फूट, तिसरा पंधरा फूट. आता राजांच्या काळात इथे धान्य साठा, मग हे धान्य काढायचं कसं, तर लाकडाच्या सिड्या असायच्या, बांबूच्या लाकडाच्या सिड्या, सिड्या लावल्या जायच्या, मावळ्याला खाली उतरवलं जायचं, धान्य गोणत्यात भरायचं, रशीनेवरती खेचलं जायचं, पाहिजे तसं शेतकरी धान्य काढून दिलं जात होतं. खालच्या बाजूला बघा साहेब, हे समोरचे चार वाडे, त्याच्या खाली एक वाडा आहे आणि ते झाडं जी दिसतात ना हुमराची, त्याच्या खालच्या बाजूला तीन वाडे आहेत बघा. या वाड्यांना अष्टप्रधान मंत्रिमंडळाचे कार्यालय, ऑफिस. छत्रपती शिवाजी राजांचे अष्टप्रधान आठ मिनिस्टर होते. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, मोरपंत पिंगळे, सुरनीस, असे ते राजांचे अष्टप्रधान आठ मिनिस्टर. तीनशे पन्नास किल्ल्यांचा कागदोपत्र व्यवहार त्या वाड्यातून चालला जायचा. पुणे वाड्यांना मंत्र्यांची घरं असं यांना म्हटलं गेलेलं आहे. हे पाच वाड्या इथे आहेत. झाडांच्या खालच्या बाजूला जागा नसल्यामुळे तीन वाडे तिकडे बांधले गेले आहेत. ज्या महलामध्ये उभे आहेत याला राणी महल असं म्हटलेलं आहे. छत्रपतींना आठ राण्या होत्या, गडावरती सहा राण्या राहायच्या, त्यांची सहा घरं एका पद्धतीने बांधलेली आहेत. आवडी निवडीसाठी राण्या केल्या नव्हत्या, स्वराज्य उभं करण्यासाठी महाराजांनी राण्या केल्या होत्या. सहा राण्यांचे सहा महाल एका पद्धतीने बांधलेले आहेत. समोर हॉल, पाठच्या बाजूला बेडरूम, हवा खाण्यासाठी खिडकी आणि शौचालय, असा एका राणीचा एक महल, एका लाईनीत सहा घरं एका लाईनीत. नका दगडी बांधकाम जे पाहणार हे राजांच्या काळातलं आहे सगळं. किल्ल्यावरती सगळं दगडी बांधकाम शिवाजी राजांच्या काळातलं. महाराजांच्या नंतर जे पेशवे आले त्या पेशव्यांनी विटांचं बांधकाम केलं. एका राणीचं एक महाल, सहा राणी इथे राहायच्या, दोन राण्या आजोबांच्या गडावर. असतं ना, असं चारशे वर्षापूर्वी दगडाचं भांड, दगडाच्या आतमध्ये पाणी थंड राहायचं त्यावेळेमध्ये. या बाजूला शिवाजी राजांचं त्यावेळेसलं स्नानगृह बाथटब, याला न्हाणेघर असं म्हटलेलं आहे. दुसरा तर बघा, ज्या ठिकाणावरती उभे आहात हा पूर्णपणे शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे. या राजवाड्यामध्ये तुम्हाला बरेचसे चौथारे पाहण्यासाठी मिळतात. पहिला चौथारा इथे छत्रपती शिवाजी राजे दहा वर्ष राजांचं वास्तव झालं त्या ठिकाणावरती. हा दुसरा चौथारा, या चौथऱ्यावरती छत्रपती शिवाजी राजांचा मुतपाखाना, स्वयंपाकघर, याला मुतपाखाना असं म्हटलं गेलं आहे बघा. या ठिकाणावरती राजांचा स्वयंपाक जेवण या जागेवरती बनवलं जायचं. याच्या बाजूला हा दुसरा चौथरा, तिसरा चौथरा, त्याला सचिवालय, सचिवालय म्हणजे दप्तरखाना. अष्टप्रधान आठ मिनिस्टर महाराजांचे होते, त्यांची घरं खालच्या बाजूला होती, पण त्यांचं जे मेन ऑफिस होतं, एकत्र काम केलं जायचं ते या ठिकाणावरती, याला इतिहासात सचिवालय किंवा दप्तरखाना असं म्हटलेलं आहे. या दप्तरखान्याच्या पुढे एक चौथरा आहे, त्याला दिवाणे आम आणि दिवाणे खास. भीतीच्या पलीकडे खूप मोठा दरबार आहे, त्याला दिवाणे आम असं म्हटलं गेलेलं आहे बघा. आणि या भीतीच्या अलीकडे जो चौथरा आहे त्याला दिवाणे खास असं म्हटलेलं आहे. जी राजांची खास लोक होती त्यांच्या न्यायी निवाडी बैठकी त्या ठिकाणावरती यायच्या. त्याला दिवाणे खास, हा सचिवालय, हा मुतपाखाना, किचन राजांचं, तिथे राजा राहायचे. राजवाड्याच्या चारी बाजूला ज्या खिडक्या पाहता या खिडक्यांना टेहळणी बुरुज पहारी करण्याचं ठिकाण होतं. कंपल्सरी या खिडक्यातून पहारी केली जात होती. साहेब, हा खालचा फ्लोर होता, याच्यावरती पूर्ण लाकडी बांधकाम आणि वरती व्यायामशाळेचा प्रकार. इतिहासकारांची मत आहेत बघा. खाली राजे राहायचे, वरच्या मजल्यावरती व्यायामशाळेचा प्रकार. शिवाजी महाराज की जय. ज्या ठिकाणावरती आपण उभे आहात साहेब, हा पूर्णपणे शिवाजी राजांचा दरबार आहे, त्याला राजदरबार असं म्हटलं जातं. याच ठिकाणावरती शिवाजी राजांचं बत्तीस मनाचं सिंहासन होता. एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलोचं वजनाचं रत्नजडित सुवर्ण सिंहासन या ठिकाणावरती होतं. आता हे सिंहासन तुम्हाला आम्हाला पाहण्यासाठी मिळत नाहीये का, तर औरंगजेब औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, त्याचं नाव इतिकत खान, टोपण नाव इतिकत खान, याने तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला शिवाजी राजांचं बत्तीस मानाचं सिंहासन लुटून नेलं. आज जी मेघडंबरी आहे ना, भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी सिंग एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मेघडंबरीची स्थापना केली. आणि आतमध्ये जी मूर्ती युवराज छत्रपती संभाजीराजे आपले कोल्हापूरचे चौदावे वारसदार संभाजी महाराजांनी सहाशे किलोची मूर्ती रायगडावरती पायी आणली. मेघडंबरी आणि नवकारखाना दोनशे फुटाचं अंतर आहे. या अंतराचं एक वैशिष्ट्य असं आहे, चारी कोपऱ्यातून कुठून जरी टिचकी वाजवली, कागद फाडला तरी आवाज तिथून जातो आणि तिथून बोलत इथं आवाज येतो. इकोसिस्टम वास्तू हा आवाज आजही दरबारामध्ये येतो. त्यासाठी सर सगळी शांतता लागते, सगळी शांतता. हा दरबार आहे. या दरबारामध्ये महाराजांचा चारशे वर्षपूर्वी छत्रपती शिवाजी राजे राजे झाले. महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी पूर्ण दरबार पैठणी, कापड, मखमली पडदे पूर्ण सजवला होता. बत्तीस मनाचं सिंहासन सजवलं होतं. डाव्या बाजूला मंत्री, उजव्या बाजूला राण्या. अठ्याहत्तर वर्षाचे जिजाऊ महासाहेब महाराजांच्या राज्याभिषेकाला उपस्थित होते. राजांचे दोन चिरंजीव संभाजी राजे, राजाराम राजे. पूर्ण दरबार पूर्ण पॅकबंद भरला होता. सहा हजार मावळे त्या आनंदाच्या क्षणाला शिवाजी राजांच्या राज्याभिषेकास उभे होते.
बत्तीस मनाचं सिंहासन सजवलं होतं, नगारखाना सजवला होता. नगारखान्यावरती नगारे, सनई, चौघडे, तुतारे, दुदुंबे जोरात जोरात वाजू लागले होते. राजांचा राज्याभिषेक, राज्याभिषेकाच्या वेळी आपले राजे सकाळी पहाटे लवकर उठले, स्नान केलं, अंगावरती पोशाख प्रदान केला, कपाळी चंद्रकोर, गळ्यात कवड्याची माळ, पायात मोजरे, डोक्यात झिरोटोप आणि राजांची वाजत गाजत मिरवणूक जगदीश्वराच्या मंदिरात निघाली. महाराजांनी शंकराचं दर्शन घेतलं, आई भवानी जगदंब मातेला वंदन केलं, शिरकाई देवीचं दर्शन घेतलं आणि तीच राजांची मिरवणूक या नगारखान्यात आली. आणि या नगारखान्यातून मिरवणूक येताच राजे त्या मिरवणुकीमधून उतरले आणि दरबारात पावलं पडताच आया बहिणी उठून शिवाजी राजांची आरती ओवाळणी केली. सात सुवासिनी उठून शिवाजी राजांची आरती ओवाळणी केली आणि राजांचं आगमन दरबारात झालं. प्रत्येक मावळा उठून शिवाजी राजाला प्रत्येक मावळ्याने मुजरा केला आणि राजांना प्रत्येक मावळ्याने मुजरा करत असताच राजांची पहिली नजर बत्तीस मनाच्या त्या सुवर्ण सिंहासनावरती पडली, दुसरी नजर भरलेल्या दरबारामध्ये पडली आणि तिसरी नजर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांकडे पडली. आणि हा दरबार पाहून बत्तीस मनाचं सिंहासन पाहून शिवाजी महाराजांचं हृदय भरून आलं, महाराजांच्या डोळ्यात ते पाणी आलं आणि छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या आईकडे एक नजर टाकली आणि आऊसाहेबांच्या डोळे पाण्याने भरून आले. शिवाजी महाराजांनी आपल्या आई आईकडे नजर टाकल्याच्या नंतर राजा आपल्या आईला म्हणाले की आऊसाहेब, ज्या वीरांनी, ज्या मावळ्यांनी हे स्वराज्य उभं केलं असे वीर मावळे, असंख्य मावळे त्या दरबारामध्ये दिसत नाहीये. त्यांच्या विधवा बायका, त्यांचे लहान लहान लेकरं या आनंदाच्या क्षणाला दिसत आहेत. स्वराज्याच्या पायऱ्या चढतात आज आम्हा आमच्या मावळ्यांची आठवण होते. या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो असे आमचे तानाजी मालुसरे की राज की राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग आमच्या रायबाच असे म्हणणारे तानाजी मालुसरे त्या दरबारात कुठे दिसत नव्हते. निसरीच्या खिंडीत नुकतेच पाहिले गेले बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, शिवा काशीद, असंख्य मावळ्यांची नावं घेतली राजांनी आणि स्वराज्याच्या पायऱ्या चढून सिंहासनाच्या गादीवर ते आरूढ होणार. अठ्याहत्तर वर्षाच्या जिजाऊ मासाहेबांच्या राजांनी आपल्या आईचं दर्शन घेतलं आणि त्या अठ्याहत्तर वर्षाच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचे डोळे पाण्याने भरून आले आणि आऊसाहेब म्हणाल्या की बाळ आमचा शुभा, ओ बाळ आमचा शुभा लहान असताना शिवनेरीच्या काळ्या खडकात काळ्या मातीत खेळणार आणि आज शुभा या बत्तीस मनाच्या सिंहासनावर होणार. त्या मातेला तर किती आनंद झाला. राजे सिंहासनावरती आरूढ झाले. काशीहून आलेले गागाभट्ट यांनी सात नद्यांनी अभिषेक घातला, एक हजार मोहरा उधळल्या, पूर्ण दरबार उभा राहिला. राजांच्या अंगावरती फुलांचा वर्षाव केला आणि एक झुलपुकदार जोरात आवाजात एक ललकार देतो. ललकार असे की मागून जय म्हणा की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश शिवासनाधीश्वर महाराजा धीराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की जय.
आणि याच ठिकाणावरती शिवाजी महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक सोहळा झाला. तुम्हाला आता हा दरबार आहे, पण ह्या दरबारामध्ये हाच खडक कसा काय इतिहास आहे? या दरबारामध्ये जी इको होतो ना, इको, या इकोचं कारण या दगडाचं असं इतिहासकारांची मत आहे. हा नगारखाना गेट आहे, बावन्न फूट उंचीचा दादा. तुम्ही मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया पाहिला असाल. रायगडावरती चारशे वर्षापूर्वी शिवाजी राजांनी हिरोजी इंदुलकरांनी हा नगारखाना बांधला आणि महाराजांच्या राज्याभिषेकासाठी हेनरी ऑक्झिट आले होते पायी, त्याने याचं छायाचित्र काढलं आणि मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया बांधला गेलेला सर. रायगडावरती नगारखाना चारशे वर्षापूर्वीचा नगारखाना, मुंबईचा गेट ऑफ इंडिया सारखा नगारखाना दिसत नाहीये, या नगारखान्यासारखा मुंबईचा गेट ऑफ इंडिया दिसतो. जे आपल्या राजांची मूर्ती पाहण्यास भेटते एकोणीशे चौऱ्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींच्या हस्ते या ठिकाणावरती ही मूर्ती बसवण्यात आली. वरचं छत्र साताऱ्याचे उदयनराजे दोन हजार बारा मध्ये हे वरचं छत्र बसवलं. समोर जे मैदान आहे हे मोकळ्या मैदानाला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे होळीचा माळ. होळीचा माळ म्हणजे शिमग्यामध्ये मार्च महिन्यात राजांच्या काळात होळी पेटवली जायची आणि महाराजांच्या काळामध्ये इथे होळी पेटली की राजे त्या पेटत्या होळीत नारळ टाकायचे आणि या पेटत्या होळीतून कोण नारळ काढेल त्याला राजे सव्वा किलो सोन्याचं कडं बक्षीस द्यायचे. महाराज म्हणायचे, जो आगीला भीत नाही तो शत्रूला कधी भिवू शकत नाही. आणि या पेटत्या होळीमधून नारळ काढला जायचा. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे ज्यावेळी नऊ वर्षाचे होते त्यावेळी त्यांनी नारळ या ठिकाणावरून काढला होता. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजुनी ही जात मराठ्याची, पहा चालून पाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची. दूरवरती बसलेली बाजारपेठ आठशे फुटाची लांबी आहे, रुंदी चाळीस फुटाची आहे. डाव्या साईडला बावीस दुकानं, उजव्या साईडला बावीस दुकानं, चव्वेचाळीस दुकानं आहेत. पूर्वीची लोक घोड्यावरती बसून बाजार खरेदी करायची. आगे दुकान पीछे मकान बीच में शोरूम, बाजारपेठेची रचना. मौल्यवान वस्तू का बाजारपेठेमध्ये खरेदी केल्या जायच्या. शिवकाळातली बाजारपेठ. बाजारपेठेच्या डाव्या बाजूला पाठच्या बाजूला हत्तीखाना. दोन हत्ती राजाने रायगडावरती आणले. लहान असताना त्यांचं पालनपोषण गडावरती केलं, त्याला गजशाळा किंवा हत्तीशाळा असं म्हटलं गेलेलं आहे. या मार्गाने तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात जाणार. मंदिराचा आकार पहा इथून साहेब मस्जिद सारखा वाटेल का? जर मुघल वरती आले त्यांना वाटलं पाहिजे की मंदिर आपलं आहे, आपण तोडफोड केली नाही पाहिजे, म्हणून त्या मंदिराचा आकार शिवाजी राजांनी मस्जिद सारखा दिला. त्या मंदिराचे दरवाजे छोटे आहेत, मुघल अंगाने दणकट. मंदिरात जाताना झुकले पाहिजेत आणि वाकले पाहिजेत, म्हणून शिवाजी राजांनी मंदिराचे दरवाजे छोटे छोटे दिलेले. ते जगदीश्वराचं मंदिर आहे, फक्त आकार मस्जिद सारखा देतो. त्या मंदिराच्या पाठच्या बाजूला साहेब वाय व्हाईट गोल्ड घुमट कळस दिसतोय ना, ती शिवाजी महाराजांची समाधी आहे. शिवाजी राजांचं निधन राजवाड्यात झालं, अग्नी महाराजांची दिली. राजांच्या समाधीचा शोध कोण लावला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लावला अठराशे एकोणसत्तर मध्ये. आणि एकोणीसशे सव्वीस मध्ये महाराजांची समाधी त्या ठिकाणी बांधली गेलेली आहे. राजांची समाधी आणि ते जगदीश्वर मंदिर, त्याच्यामध्ये एक नगारखाना गेट आहे आणि त्या नगारखान्याच्या गेटच्या दोन नंबरच्या पायरीवरती नाव आहे की सेव्याचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर नाव ऐकलं असेल, आर्किटेक्चर रायगडाचे चारशे वर्षपूर्वीचे. ज्यावेळी शिवाजी राजांनी ज्यावेळी महाराजांनी गड जिंकला त्यावेळी हिरोजी इंदुलकर, शिवाजी महाराज, काही सवंगडी राजांच्या सोबत गडावरती आले. हिरोजींना महाराजांनी काही मोहरा दिल्या आणि हिरोजींना सांगितलं की हिरोजी, हिच्यामधून मेन मेन ठिकाणं म्हणजे जगदीश्वर मंदिर, बाजारपेठ, दरबार, राजवाडा अशी ठिकाणं तुम्ही बांधून घ्या. हिरोजीने काय केलं, हिरोजीने पैसा जो मोहरा दिला त्यातून किल्ल्याची कामं चालू केली आणि कामं कामं चालू करत असताना पैसा कमी पडला. हिरोजी इंदुलकर इथून निघून आपल्या गावाकडे गेले, स्वतःचा जमीन वाडा घरदार विकलं, रायगडावरती आले, एका झोपडीत राहिले आणि किल्ला महाराजांना बांधून दिला. राजा रायगडावरती आल्याच्या नंतर राजाने विचारलं की हिरोजी, तुम्ही रायगड बांधलात, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे मागा. अहो दहा गावाची वतनदारी, सोनं नाणं, हिरे माणिके मोती सगळं देऊ तुम्हाला. पण ते हिरोजी काय म्हणाले की राज, तुमच्या बक्षिसासाठी मी हा गड नाही बांधला. मी एवढं सांगतो की ते जगदीश्वराच्या मंदिराच्या साक्षाने तुम्ही रायगडावरती ज्या ज्यावेळी मुक्काम करणार राहणार त्या त्यावेळी त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येणार. त्या नगरखान्याच्या समोर माझी फक्त एक नावाची पाठी करण्याची परवानगी द्या. राजे, तुम्ही मंदिरात जाता येताना तुमच्या पायाची धूळ माझ्या पाठीला स्पर्श झाली पाहिजे, एवढंच माझं बक्षीस आहे. आणि सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी नावाची पाठी जाते तिथे. राजांचं मन भरून आलं. राजाने कडकडून मिठी हिरोजीने मारली. वा हिरोजी, तुमच्यासारखे लोक लाभली, शून्यातून ईश्वर निर्माण केलं महाराजांनी. असं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं त्यांचं नाव आहे. हिरोजी इंदुलकरांनी ह्या गडाचे गॅरंटी पत्रक दिले, जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे तडपत राहतील तोपर्यंत केलेली बांधकामं वर्षानुवर्ष राजा तुम्हाला जशी तशी पाहण्यासाठी मिळतील. रायगडावरून खाली जाईल ती पाण्याची लाट आणि खालून येईल गडावरती वारा, मावळा देखील चढून येऊ शकत नाही किंवा उतरू शकत नाही. असा बेलाग आणि बुलंद किल्ला हिरोजीने बांधलेला आहे. बघा. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर मेरे शिवबा ना पैदा होते तो सबकी सुन्नत थी, सबकी सुन्नत थी. दुसरा शेर असं आहे की इंद्रजमी झुंब पर बाडव सोंब पर नावण सुदंब पर लघुकुल राज है, भवनपरी बाहपर समुनती नहापर जो शस्त्र बाहपर राम तुझे राज है, गावात दुंड पर चित्ताक्र मुंड पर भूषणवी तुंड पर जैसे मुगल राज है, कन्नजमी कंस पर तमिलंच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. तिसरा शेर असा आहे की अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण.